त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना विनंती करते की आम्हाला तिघांना एक संधी नक्की द्या. आम्ही तुमचं मत वाया जाऊ देणार नाही, मी असं तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देते.
निवडणुकीचा निकाल काही लागो, माझं सगळ्या लोकांना, कर्वेनगर वासियांना आश्वासन आहे की माननीय एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री यांच्या सोबत बसून कर्वेनगर वासियांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्यासाठी माझा निश्चित प्रयत्न राहील.
गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स नाही आहेत, इथे वाचनालय नाही आहे, तर इथे अनेक गोष्टी इतक्या वर्षात झालेल्या नाही आहेत. तर आम्ही तिघंही नक्की प्रयत्न करतोय की आमचं एक जे विजन आहे ते विजन आम्ही एका खरं उतरवण्यासाठी आम्हाला इथल्या नागरिकांची साथ हवी आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर मोरे. NavaRashtra मध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. पुणे महापालिका निवडणुकीसाठी सर्व राजकीय पक्षांची जोरदार तयारी सुरू असताना आपल्याला दिसून येत आहे. पुण्यात देखील शिवसेना एकनाथ शिंदे यांची शिवसेना स्वबळावर लढत आहे. पुणे महापालिका निवडणूक जिंकायच्या दृष्टिकोनातून एकनाथ शिंदे यांची शिवसेना पुण्यामध्ये लढत आहे आणि एकनाथ शिंदे यांचा महापौर पुण्यामध्ये बसेल असा देखील शिवसेनेच्या नेत्याकडून विश्वास व्यक्त केला जातो. या पार्श्वभूमीवर आपण सर्व प्रभागात, पुण्यातील सर्व प्रभागात जाऊन सर्व कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया, उमेदवारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत असतो. त्यांच्या मतदारसंघातील विजन, विकास कामे यासह अनेक विषयावर त्यांच्याशी मनमोकळेपणाने चर्चा करत असतो. आता आपण कर्वेनगर मधील प्रभागात आलेलो आहोत. त्या ठिकाणी शिवसेनेचे सर्व उमेदवार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. काय सांगाल, तुम्ही कर्वेनगरमध्ये अनेक वर्षापासून काम केलेलं आहे आणि तुमच्या पाठीशी अनिकेत जावळकर यांचं देखील समर्थन मोठ्या प्रमाणात आहे. काय सांगाल?
नमस्कार, मी प्रतीक्षा विनोद जावळकर. कर्वेनगर वारजेकरांचा आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळतोय तिघांनाही, आणि आम्हाला कर्वेनगर नागरिकांनी कर्वेनगरच्या एक संधी तिघांनाही नक्की द्यावी. कर्वेनगरचा विकास आम्ही तिघाही चांगल्या प्रकारे मिळून करू असं मी तुम्हाला आश्वासन देते. आणि कर्वेनगरमध्ये आपल्या छोटे मोठे समस्या खूप आहेत, कचऱ्याच्या असतील, रोडच्या असतील, ट्रॅफिकच्या. त्याच्यामुळे कर्वेनगरकरांनी आम्हाला सगळ्यांना तिघांनाही आमच्या शिवसेनेच्या पॅनलला आम्हाला तिघांनाही भरघोस मतांनी निवडून द्या. आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही असं मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देते. धन्यवाद.
कोणते विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात? आता 15 तारखेपर्यंत कसा प्रचार असणार आहे तुमचा?
विकासाचे मुद्दे तर सगळ्यात मोठं आमचं ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. डीमार्टमुळे रोडवरती गाड्या लागतात, त्याच्यामुळे लोकांच्या समस्या खूप आहेत. कचऱ्याचे प्रॉब्लेम आहेत, कचऱ्याच्या रोडवरती कचरा पडतो सकाळ संध्याकाळ, लोकांना ऑफिस वर्ग असल्यामुळे कचऱ्याचा इश्यू खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या कर्वेनगरमध्ये आमचं सगळ्यात तिघांचंही ध्येय सगळ्यात मोठं आहे की आम्हाला सरकारी हॉस्पिटल करायचंय कर्वेनगरमध्ये. आणि ई शौचालय नाहीये महिलांसाठी कुठेही. महिलांच्या सुरक्षेसाठी आम्हाला चौका चौकामध्ये CCTV कॅमेरे लावायचे. अशा प्रकारे आमचं तिघांचंही ध्येय एकच आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना विनंती करते की आम्हाला तिघांना एक संधी नक्की द्या. आम्ही तुमचं मत वाया जाऊ देणार नाही, मी असं तुम्हाला सगळ्यांना एक शब्द देते. जय महाराष्ट्र.
अनिकेत जावळकर यांनी राज्य लेवलला काम केलेलं आहे आणि ते युवकामध्ये त्यांचं संघटन मजबूत करण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे शिवसेनेमध्ये. याचा फायदा तुम्हाला महापालिका निवडणुकीत कसा होणार आहे?
अनिकेत जावळकर हे माझे लहान धीर आहेत. त्यांचं राज्य पातळीवरती खूप छान प्रकारे असं ते त्यांचं काम निभावतात येते आणि त्याच प्रकारे त्यांचं मार्गदर्शन आम्हाला तिघांनाही होतंय. त्यांच्यासोबत आम्हाला डॉक्टर श्रीकांत शिंदे किंवा आपले सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं आम्हाला तिघांचंही मार्गदर्शन तिघांनाही सोबतच मिळतंय. त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा फायदा तसा खूप छान प्रकारे होतोय आणि आम्हाला म्हणजे एक मार्गदर्शन ते तिघांनाही चांगल्या प्रकारे करतात येत, त्याचा आम्हाला तिघांनाही फायदा नक्कीच होईल असं मला वाटतं.
आपल्यासोबत शिवसेनेचे आणखी उमेदवार आहेत, काय सांगाल, कसा प्रचार सुरू आहे तुमचा?
प्रचार एकदम चांगला चालू आहे. नागरिक उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतायत. रांगोळ्या काढून, फुलांचे वर्षाव करून अशा पद्धतीने आमचं स्वागत प्रत्येक ठिकाणी चाललेलं आहे. एकदम चांगला प्रतिसाद आम्हाला नागरिकांचा मिळतोय.
पुण्यात शिवसेनेचा महापौर बसेल?
100% बसेल आणि महापौर हा शिवसेनेचाच असेल.
काय सांगाल ताई तुम्ही? तुम्ही काय सांगाल?
नमस्कार, मी मानसी सोमनाथ गुंड. गेल्या काही दिवसांपासून आम्ही कर्वेनगर परिसरात प्रभाग क्रमांक 30 मध्ये शिवसेनेचा प्रचार करत आहोत. प्रचार करताना आम्हाला नागरिकांकडून अतिशय उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. इतके वर्ष ज्या लोकांनी इथली कामं केली नाहीत तर त्या आम्ही नक्कीच प्रयत्न करतोय की ती सगळी कामं मार्गी लावण्याची. कर्वेनगर ही स्त्री शिक्षण ची एक स्त्रीची भूमी आहे, तर इथे महिला सक्षमीकरण असू दे किंवा युवतींना, आता जसं ताईंनी सांगितलं की इथे ई टॉयलेट्स नाहीये, इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटल्स नाहीयेत, इथे वाचनालय नाहीये, तर इथे अनेक गोष्टी इतक्या वर्षात झालेल्या नाहीये. तर आम्ही तिघंही नक्की प्रयत्न करतोय की आमचं एक जे विजन आहे ते विजन आम्ही एका खरं उतरवण्यासाठी आम्हाला इथल्या नागरिकांची साथ हवी आहे आणि जर कर्वेनगरच्या लोकांनी आम्हाला संधी दिली तर आम्ही आमचं विजन आहे ते खरं उतरू आणि कर्वेनगर प्रभाग क्रमांक 30 हा अतिशय वेल डेव्हलप्ड वॉर्ड आम्ही बनवू असं आमच्या तिघांचंही स्वप्न आहे. तर मी सगळ्या युवकांना, युवतींना आणि सगळ्या नागरिकांना, ज्येष्ठांना, माता बंधू भगिनींना एक आव्हान करते आणि विनंती करते की यावेळेस कर्वेनगरमध्ये बदल घडवू दे, नवीन लोकांना संधी मिळू दे, एक युवा पिढींना राजकारणात येऊ दे आणि इथे ह्या वॉर्डचा विकास होऊ दे, असं मी सगळ्यांना विनंती करते आणि आम्हाला एक संधी द्यावी अशी मी सगळ्यांकडून एक आशा ठेवते. धन्यवाद.
सर, विरोधी पक्षांचं आव्हान तुमच्यासमोर कसं असणार आहे या निवडणुकीत?
विरोधी पक्षांचं आव्हान असणारच आहे, आम्ही काय नाकारत नाही ते, पण विरोधी पक्षापेक्षा आम्ही कुठेतरी एक पाऊल पुढे आहोत हे मला 100% खात्री आहे. आणि राहिला कर्वेनगरच्या समस्यांचा विषय, तर ताई दोन्ही आमच्या ताईंनी सांगितलंच की कचऱ्याचं व्यवस्थापन आहे, वाहतूक कोंडीचं व्यवस्थापन आहे, बाकी सगळ्या अनेक स्ट्रीट लाईट, चेंबर्स वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही करूच. पण कर्वेनगरमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सध्या गाजतो एक, तो म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा विषय. तर प्रॉपर्टी कार्ड ही एक कायदेशीर चौकटीत राहून ते प्रॉपर्टी कार्ड तो आपल्याला मिळवून द्यावा लागतो. माझे एक मित्र गेली 25 वर्षे त्या प्रॉपर्टी कार्ड 500 पूरग्रस्तांना देण्यासाठी भांडत आहेत, ते मला माहीत आहे. ते कशा पद्धतीने कायदेशीर चौकटीत बसून ते प्रॉपर्टी कार्ड मिळवून द्यायचे या सगळ्या गोष्टी आम्ही जवळनं पाहिलेल्या आहेत. आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, निवडणुकीचा निकाल काही लागो, माझं सगळ्या लोकांना कर्वेनगर वासियांना आश्वासन आहे की माननीय एकनाथभाई शिंदे उपमुख्यमंत्री यांच्यासोबत बसून कर्वेनगर वासियांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून देण्यासाठी माझा निश्चित प्रयत्न राहील.
प्रतीक्षाताई, तुम्ही या प्रभागामध्ये अनेक वर्षापासून काम केले आहे, परंतु आता निवडणूक लढवत असताना तुम्ही जनतेला काय आवाहन कराल येत्या 15 तारखेला मतदान करण्यासाठी?
मी जनतेला एकच सांगेल की तुम्ही आता युवांना पण एक संधी दिली पाहिजे. आम्ही तिघाही एक नवीन उमेदवार आहोत, तर तुम्ही आता आम्हाला एक संधी नक्की द्या आणि तुमचं मत कुठेही वाया जाणार नाही असं तुम्ही विचार करून सगळ्यांना एक संधी द्या, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते.
तर एक शेवटचा प्रश्न की या प्रभागामध्ये तुम्हाला असे कोणते कामं करायचे आहेत जे आश्वासन घेऊन तुम्ही जनतेसमोर जात आहात आणि कोणते कामं आतापर्यंत केलेत तुम्ही ज्यामुळे जनता तुम्हाला निवडून देईल?
सर्वप्रथम आता तुम्ही एक शब्द वापरला की आश्वासन. कर्वेनगरच्या जनतेला हेच नकोय की इथे अनेक नेते येऊन गेले आणि अनेकांनी आश्वासन दिले की आम्ही हे करू, आम्ही ते करू. तर मला कोणाला आश्वासन द्यायचं नाहीये. मला सगळ्यांना एकच विनंती करायची की आमच्या तिघांना एक चांगलं काम करायचं आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्हाला कर्वेनगरचा विकास करायचा आहे, आम्हाला बदल घडवायचा आहे आणि त्यासाठी आम्हाला जनतेची साथ हवी आहे आणि नागरिकांनी आम्हाला एक संधी द्यावी अशी मी अपेक्षा ठेवते. आणि तुम्ही मला म्हणले की तुम्हाला काय बदल करायचा आहे, तर सर्वप्रथम आपण जर बघितलं की तर कर्वेनगर भागात महिलांसाठी वॉशरूम नाहीयेत, मोजून हातावर मोजण्या इतके वॉशरूम्स आहेत प्रभाग क्रमांक 30 मध्ये. तर ते एक महत्वाचा मुद्दा आहे. मला असं वाटतं की आपल्याकडे कॉलेजेस आहेत, स्कूल्स आहेत आणि तिथे महिलांची संख्या भरपूर प्रमाणात आहे. आणि आपण बाकीचा विचार केला तर महिला सक्षमीकरण आहे, युवकांना रोजगार देण्याबाबत आहे, खड्डेमुक्त रस्ते नागरिकांना हवेत, कचऱ्याचे प्रश्न ताईंनी सांगितले. तर असे अनेक प्रश्न आहेत जे की आम्हाला मार्गी लावायचे आहेत. इतक्या वर्षात जे बदल झाले नाहीयेत ते बदल आम्हाला घडवायचे आहेत बस. आणि लोकांनी ह्या वेळेस योग्य तो न्याय आणि संधी आम्हाला द्यावी आणि योग्य तो विचार करावा की जे बदल इतक्या वर्षात कोणीही केले नाही ते बदल आम्ही करू इच्छितो, याची आम्हाला सगळ्यांनी संधी द्यावी. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहायला गेलं तर पुण्यातील कर्वेनगरमधील प्रभागामध्ये शिवसेनेकडून जोरदार प्रचाराला सुरुवात होत आहे आणि जोरदार दिवसभर दिवसरात्र प्रचार केला जातोय. एकनाथ शिंदे यांचे देखील पुण्यामध्ये शिवसेनेकडून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी देखील प्रयत्न केले जात आहेत आणि पुण्यातील कर्वेनगरमध्ये अनिकेत जावळकर यांनी देखील मोठ्या प्रमाणात काम आतापर्यंत जनतेमध्ये केलेलं आहे आणि या संदर्भात त्यांनी ते प्रचारामध्ये विकासाचे मुद्दे देखील घेऊन आता जनतेसमोर जाताना आपल्याला दिसून येते. आमचे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NavaRashtra YouTube channel subscribe करा आणि फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका.